अय कार्ट्या, आपण दोन पोरी पाहिल्या, पण एकाही पोरीने तुला हा म्हणलं नाही लग्नासाठी.
हो पप्पा, मी रोज वजरीनं तोंड घासितो, चार चार वेळेस साबण लावतो. अजून काय करू मी ब्युटिफुल दिसण्यासाठी?
उद्या आपण शेवटची पोरगी पाहायला चाललो. ती पोरगी जर तुला नाही म्हणली, मी तुला गावात कुकुलन सांड म्हणून सोडून देईन. तू बरा राहशील. नवरदेव पुढं नाचायला, गावातले भंडारे वाढायला सांड लागन ना आपल्या गावात.
हो पप्पा, आता जर मला लग्न जमलं नाही तर मी एखादी पोरगी पळून घेऊन जाईन.
अरे तोंडवाशा, पोरगी तर नाही, गावातलं काळं कुत्रं सुद्धा तुझ्या संग पळून येणार नाही.
ऐ, माय पोराला काही म्हणायचं नाही. माय पोराच थोबड तुमच्या थोबाडासारखं आहे ना, तुमच्यावर गेलं ना ते वन्यासारखं थोबाडाचं, म्हणून थोडंसं फॉल्ट आलेलं आहे त्याच्यात. ऐ, मी आलो.
तुला कोणा बोललं रे?
यानंच फोन करून बोललं ना मला.
तो आमच्यासोबत यायचं नाही बनवती तू. मागल्या वेळेस तू आला म्हणून ते लग्न मोडत होतं. ती पोरगी नाही म्हणली त्यासोबत लग्न करायला.
हो काका, गरम नका हो. आधीच टकल्यावर केस नाही राहिलं, सगळं टकलं काळं पडून येईल ना.
अरे चुपणार रे तू.
का रे, ह्या रिकाम टावळ्याला काही काम राहत नाही का? कवा बी येत होते आपल्या घरी तोंड घेऊन.
अहो डॅडी, मित्र आहे ते मा.
मित्र नाही, यम येतोय जित्ता यम.
जाऊ द्या, एवढ्या बारकेला येऊ द्या त्याला माझ्यासोबत. यावेळेस तो काहीच बोलणार नाही.
आज जर शिल्लक बोलला ना ते काही धरूनच आपटतो त्याला मी.
धक्का तुम्ही आता कवर टावळे मारता इथं.
हा ऐ पोरा ऐक, पोरीवाल्याच्या घरी गेले ना स्टँडर्डमध्ये राहायचं आणि मस्त गप्पा आणायचं तिथं.
मी आहे ना काका, तुम्ही टेन्शन कशाला घेत्या?
तू तर गप्पच बस, तिथं गेला एक शब्द बी बोलू नको. जर बोललं ना तो तोंडात बोळाच कोबीन.
धक्का मग लवकर, पुन्हा ऊन जादा झालं, टकली गरम होईल तुमची.
हा जातो ना अवदासा. का हो पाहुणे वाले?
का हो, दिसून नाही राहिलं तुम्हाला?
ऐ चुप रे खेबडे. ये बाचूक न कोण आणलं सोबत?
मित्र आहे मा, मित्र आहे.
बर, हे बाबा आहे आमचे. नमस्कार हो बाबा, नमस्कार.
नमस्कार.
का हो, बाबाला तकली वाटतं. बाबाचं खाणं लागलं एका जागेवर आहे.
आई चुप रे बाबा, तू तोय पाय पडू का तोय पडू डोकं आपटू रे आता.
डोकं बिकं नका आपटू, तकलीफ पडून जाईल तुमची.
का रे बाचूक नाव काय तो आलं?
छोटा डॉन.
का रे डॉन, लग्न होईल का तो?
नाही.
कमून माणसात नाही का तू?
अहो असं काही नका म्हणू, 3-4 गर्लफ्रेंड आहे माया.
मग तर चांगलाच मोक्कर आहे तू तर.
का हो पाहुणे हो, नवरदेवचा मित्र जर बिघडेल असेल तर नवरदेव पण बिघडेल असेल ना? नाही नाही पाहुणे हो, तसं काही नाही. ते आम्ही याला आणत पण नव्हतो, पण ते रडत होतं, त्याच्यामुळं आम्हाला त्याला आणावं लागलं ना. पोरग्या संग हिंडत पण नाही कधी. नवरदेव, शिक्षण किती होईल आपलं?
भक्कम.
भक्कम म्हणजे किती?
लय होईल, लय शिक्षण होईल आपलं.
अहो तुमचं नेमकं शिक्षण किती होईल ते सांगा. ग्रॅज्युएशन होईल का?
हा, गॅरेजपासून जातो आम्ही शाळेत.
अहो नवरदेव, तुम्हाला दहावीत किती टक्के मार्क आहे?
75%.
वा वा वा, भक्कम आहे. हुशार वाटतं तुम्ही शाळेत.
हुशार नाही, कॉप्या कॉप्या करून पास होईल आम्ही दोघं पण.
नवरदेव, जमीन किती तुमच्या घरी?
भक्कम आहे.
भक्कम म्हणजे किती?
लय मोठी जमीन आहे आमच्या घरी.
अरे दलिंदरा, किती एकर ते सांग.
अशी तर आमच्याकडे 50 होती, पण आजोबांना 30 एकर ऐकली, राहिली 20 एकर. 20 एकरमध्ये माझ्या बापानं 10 एकर ऐकली, राहिली 10 एकर खाली.
का रे, बापाने ऐकली आज्याने ऐकली हे सांगायचं काही काम आहे की इथं? बोलवा मग पोरीला. पिंके, ऐ पिंके, चहा घेऊन ये. येऊ राहिली पोरगी. ही पोरगी काय तुमची? नाही नाही, मांजर आहे ती आमच्या घरची. तिला माणसाचे कपडे घातले म्हणून ती माणसाने दिसू राहिली.
तेच तर म्हणलं, तुम्ही माणसं दिसता मी असं कोणतं जनावर पैदा केलं?
ए, शिर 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 शिर.
मला तर डायरेक्ट किडनी अटॅक यायचा टाइम झालता ना.
ही आहे पोरगी.
वाव, भारी आहे.
बरं राहून दे बाळा, बैस तिथं. बाळा, तुझी आवड काय काय आहे?
मला गाण्याची खूप आवड आहे.
वा वा वा, सुंदर, अतिसुंदर. एखादं गाणं म्हणून दाखव बरं.
जाने दिल में कब से है तू, जब से मैं हूँ तब से है तू. वा वा वा, काय आवाज आहे. रानू मंडलची छोटी बहीण सापडली बुवा आता.
बाई, तुला चांगले गाणे येत नाही का देवाधर्माचे?
नाही, I am a very modern, त्याच्यामुळे मला गाणे येत नाही.
वा, मला पोरगी पसंत आहे, मला पोरगी पसंत आहे. चला लगेच लग्न लावून घेऊ.
ऐ थांब ना जरशी, इतका काय उतावळा लग्नासाठी तू?
आता मस्त जोडी जमली. वहिनी गाणे म्हणत जाईल, हा त्याच्या गाण्यावर नाचत जाईल.
ऐ चुप रे दलिंदरा, नाही तर मुस्कडच फोडीन. बेटा, तुला घरातले काय काय काम जमता?
का मग तुम्हाला सून पाहिजे का नोकरी? मी घरातले काहीच कामं नाही करणार.
चालतं, काहीच अडचण नाही. तसं बी आमचं पोरगं बैलबुद्धीचे, घरातले सगळे कामं ते करून घ्या जाईन. तुझं शिक्षण किती झालेलं आहे?
I am a lawyer.
Wire? कशाचे वायर?
अरे अनपडकाट्या, लॉयर, लॉयर म्हणजे वकील आहे ती.
अहो डॅडी, पोरगी तुला शिकेली. आपण जर जसा शहाणपणा केला की आपल्याला चांगला शहाणपणा शिकेल.
काही होत नाही त्याला, काय होत तरी. घरात दोन पैसे येऊ राहिले, पोरगी सरकारी नोकरीला काय अडचण आहे?
हे बी खरं आहे म्हणा, नसतं बायको जीवावर आईश.
बेटा, तुला स्वयंपाक काय काय जमतो?
मॅगी.
कोणता हागी?
पप्पा, मॅगी म्हणजे ती मॅगी, मॅगी म्हणजे तिथं शेवाय असते.
सध्या किती बॉयफ्रेंड आहे? दोन.
अहो डॅडी, पोरगी तर सगळी बिघडली.
सरकारी नोकरी, पैसाच पैसा. बेटा, जर तुझ्या काही अपेक्षा असेल तर लगेच सांगून दे.
तुमच्या मुलाला घरातले कामं येतात का?
हा, सगळे काम येतं मला. घरातले सडा टाकता येतं, धुणं धुणं येतं, भांडे घासता येतं, स्वयंपाक करता येतो. सरकारी नोकरी करणारी बायको भेटू राहिली, मग घरातले कामं करायला काय अडचण आहे? सरकारी नोकरी म्हणजे पैसाच पैसा.
वा रे वा, बायकोच्या बैल. माझी एक आट आहे.
काय आहे?
माझी एक आट आहे.
काय?
मी लग्नानंतर साड्या घालणार नाही.
साड्या घालणार नाही? मग काय उघडीच फिरशील का गल्ल्या गल्ल्यांना?
अहो टकलू, लग्नानंतर मी साड्या नाही, जीन्स घालत आणि टी शर्ट.
चालन, मला काही अडचण नाही.
अरे लोक काय म्हणतील, जाऊ तोय बायको जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घालून हिंडून तर.
अहो डॅडी, मला ती सोबत लग्न करायचं, लोकांना थोडी करायचं आहे. आणि आपल्या घरातल्या घरात गोष्ट आहे ना, अडचण काय, लोकांना काही नावं ठेवावं लागत आहे.
मग द्या घ्यायचं बोलून घ्या.
द्याय घ्यायचं म्हणजे हुंडा का?
हा, हुंडा मग राहिले का तुम्ही? थांबा, तुमच्यावर केसच टाकते.
हो, या पोरावर ध्यान नका देऊ, पागल आहे ती. थोडं थोडं येड्यावानी करत, त्याच्या गोळ्या संपेले आणि गोळ्या संपल्या की त्याला झटकी येत राहते, त्याच्यामुळे तसं करतं ते.
तरी मला पाहिल्यावर वाटलं होतं हे जरा बावळट सारखं करायला राहिलं, त्याच्या गोळ्या संपेल असं म्हणून.
का हो पाहुणे हो, लग्न कधी धरायचं आहे मग?
आज बी माल टाकून दिलं तर मला काही अडचण नाही.
नवरदेव इथले काय तुम्ही लग्नासाठी? अहो पाहुणे हो, सांगतो ना तुम्हाला फोन करून तारीख. हो, लवकर सांगा फोन करून, नाही तर दुसरीकडे सेटिंग जमून जाईल.
अहो, दुसरीकडे कसं काय जमन? आजच सुपारी फोडा ना.